अपूर्णांकाचं रूपांतर दशांश अपूर्णांकात कसं करायचं या संदर्भातला हा प्रश्न आहे. अपूर्णांक हा दशांश अपूर्णांकात रूपांतरित करायचा आहे आपल्याला. दशांशामध्ये कसं घ्यायचं आहे बघा, 5/4 याच्यामध्ये 5 ही संख्या अंश आहे म्हणजेच न्यूमरेटर आहे आणि 4 ही संख्या छेद आहे म्हणजेच डिनॉमिनेटर आहे. या दोन पद्धतीने आपण इथं करू शकतो. बघा, 5 ला 4 ने भागायचं आहे. 5/4 याचाच अर्थ किंवा 5 डिवायडेड बाय 4 मीन्स अशा पद्धतीने सुद्धा आपण मांडू शकतो आणि हा भागाकार करून बघू शकतो. 4 एके 4, 5 2 4 गेले, उरले 1, इथं लिहिलं 0, इथं लिहिला पॉईंट, 4 दुने 8 आणि 10 तून 8 गेले उरतात 2, परत एकदा 0 घ्यायचा, 4 पंचे 20. अशा पद्धतीनं आपण या अपूर्णांकाला 1.25 असं दशांश अपूर्णांकामध्ये कन्व्हर्ट करू शकतो. ठीक आहे, म्हणजे हे उदाहरण आहे अपूर्णांकाचं रूपांतर दशांश अपूर्णांकामध्ये कसं करायचं. अजून एक दुसरं उदाहरण घेऊया आपण, 3/7 याचं रूपांतर करायचं आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये. तर सिंपल याची एक ही पद्धत सेम असंच याच्यासारखं करून बघूया. 3 ला 7 ने भागायचं आहे. तर परत एकदा बघा, 3 ला 7 ने भाग जात नाहीये म्हणून 7 0 0 घेतलेलं आहे. इथं 3 लिहिलेलं आहे, इथं 0 दिलं, इथं पॉइंट दिला, दशांश चिन्ह दिलं आणि 7 चौक 28, उरतायत 2, इथं लिहिलं 0, 7 दुने 14, उरतायत 6, परत दिला 0, 7 8 56. म्हणजे असंच आपण परत सोडवत जाऊ शकतो. म्हणजे उत्तर आलं 0.428. तर अशा पद्धतीने आपण अपूर्णांकाचं रूपांतर दशांश अपूर्णांकामध्ये करू शकतो. ही एक पद्धत झाली. अजून एक पद्धत आहे ज्याच्यामध्ये खास करून आपण 100 किंवा 10 किंवा 1000 या पद्धतीनं छेद आणून सुद्धा कन्व्हर्जन करू शकतो. उदाहरण सांगतो, हे बघा, 1/2, तर 3/2 कुठलाही अपूर्णांक घ्या. या 3/2 ला जर मला आता दशांश अपूर्णांकामध्ये कन्व्हर्ट करायचंय तर छेदाला म्हणजे या खालच्या डिनॉमिनेटरला आपल्याला 10, 100 किंवा 1000 असं बनवायचं, जेणेकरून दशांश अपूर्णांकामध्ये डायरेक्टली रूपांतर होईल. आता 2 ला जर मी 5 न गुणलं, या 3/2 ला अंश आणि छेदाला जर 5 ने गुणलं म्हणजे divide and multiply this fraction by 5, Then it gives 3 5 are 15, 3 5 15 आणि बे पंचे 10. आता 15 भागिले 10 याचा अर्थ जर छेदामध्ये 0 1 असेल तर वरती आपण एक दशांश चिन्ह देऊ शकतो. दशांश चिन्हाच्या राईट साईडला, दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला एक संख्या ठेवायची, म्हणजे 15 छेद 10चाच अर्थ होतो 1 पूर्णांक किंवा 1 दशांश चिन्ह 5, 1.5, 1.5 अशा पद्धतीने वाचन करतात. किंवा यात समजा 3 छेद 2 ला, ह्या 2 ला जर मी 100 बनवायचं असेल मला तर मी याला 50 ने गुणतो, 2 गुणिले 50, किंवा इथे जर आता 2 ला 50 ने गुणलं तर 3 ला सुद्धा 50 नेच गुणावं लागणार, म्हणजेच इथे येतात 150 भागिले 100. आणि याचाच अर्थ होतो जर छेदामध्ये 2 शून्य आहेत तर पॉइंटच्या राईट साईडला म्हणजे पॉइंटच्या उजव्या बाजूला, दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला 2 संख्या येतील असा पॉइंट द्यायचा, म्हणजेच 1.50 हेच याचं उत्तर. आणि 1.50 किंवा 50 नाही म्हणता येणार याला, 50 असंच वाचता येईल, 1 दशांश चिन्ह 50 किंवा 50 अशा पद्धतीने वाचन करायचं आहे. 50 असंच वाचन करा, 50 बरोबर नाही. ठीक आहे, ही एक पद्धत झाली. याच 302 ला मगाशच्या पद्धतीप्रमाणे भागाकाराच्या पद्धतीने सुद्धा उत्तर काढता येतं. 3 ला 2 ने भागायचं आहे, बे एके बे, तीनातून 2 गेले उरला 1, इथं लिहिला 0 म्हणून इथे घेतला दशांश चिन्ह, आणि बे पंचे 10, 10 वजा 10 येतात 0. तर अशा पद्धतीनं ही एक पद्धत, ही एक पद्धत, या पद्धतीनं आपण कोणत्याही अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो. ठीक आहे.